लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्याचे मतदान उद्या होणार आहे. यासाठी प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी केली आहे. मतदारांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील दोन पक्ष संपुष्टात येणार आहेत असा खळबळजनक दावा माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड येथील आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हा दावा केला आहे. आतापर्यंत झालेले मतदान आणि सात, तेरा आणि वीस मे रोजी होणाऱ्या मतदानानंतर विरोधकांसाठी धक्कादायक निकाल असतील. अंतिम निकालानंतर सहापैकी दोन पक्ष संपुष्टात येतील असे भाकीत चव्हाण यांनी केले. राज्यात दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचे सरकार बनले, ते सत्तेवर राहिले असते तर लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीची एकही जागा निवडून आली नसती. म्हणूनच भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली असा आरोप चव्हाण यांनी केला. शिवसेना राष्ट्रवादीत फूट पाडून जे आमदार गेले त्यांना मतदार आपल्या बरोबर आहेत असे वाटत असेल तर तो त्यांचा भ्रम आहे. या निवडणुकीत ते दूर होईल, कारण महाराष्ट्रातील जनता गद्दारीला, विश्वासघाताला थारा देत नाही असेही त्यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.